नवरदेव, फास्टॅगला मोबाईल लावा लवकर.
काय फास्टॅगला मोबाईल बॅलन्स नाही का त्याच्यात?
अहो, म्हशी इकून गाडी घेतली, त्याच्यात कुठला बॅलन्स येईल? आणि पहिलं भाडं तुमचंच वय.
मला काय काय करायला होतं की मला फास्टॅग मध्ये बॅलन्स टाकत राहायचं रे.
अहो, तुमच्या फास्टॅग मध्ये बॅलन्स नाही ना?
अहो, ते आम्हालाही माहित आहे हो, याची सोयरीक करायची आहे, सोडा ना.
अहो, सोयरिकीचा आहे.
अहो, नाही ना तर जमत नाही, बॅलन्स टाका लागतो तुम्हाला.
आ, तुला म्हणलो रे तीनदा फास्टॅग मध्ये बॅलन्स टाक. आता मी सोयरी कॅन्सल व्हायची पाहिजे आली त्यामुळे.
सोडा ना एकदा मामा.
हा, आलो सोयरी. तुमच्या ओळखीचं कोणी आहे का तिथं टोल नाक्यावर अडकलो? हा, बोला त्याला.
अहो, सोयरिकीचा विषय हा, जाऊ द्या, मला माहित आहे सोयरिकीचा विषय कसा ते. जा जा, सोडतो जा एकदा सोयरिकीचा.
मला तुमच्या जिंदगीभर उपकार विसरत नाही. लग्न झाले की जोडीनं तुमच्या पाया पडा येतो अगोदर टोल नाक्यावर. चला. झटके काऊन मारायली गाडी? उभी काऊन केली?
जे व्हायचं नाही तेच झालं बा. ही हिरवी झेंडूबामची संपली म्हणजे सीएनजी संपला वाटायला.
सीएनजी संपली?
घेऊन आला तुम्ही भाडे मारायला.
सोयरिकीचं भाडं होय. काय हो काय?
ए, मला काय माहिती आहे? मला कालच म्हशी विकून गाडी घेतली.
म्हशी विकून गाडी घेतली. मला मयाच प्रसंग असे नमुने कुठून येते ते सोयरिकीच्या टायमाला. आता सीएनजी कशी आणायची?
अरे, गाडीच्या डिकीत काहीतरी असेल मागे ठेवलेलं.
अंड्यात का तुझ्या आजानं सीएनजी आणली होती का रे?
मला काय माहित, मी नवीन आहो.
नवीन?
बापा, आमच्या युवाला पोटरी खायचा तर फार उल्हास आहे आणि चाल म्हणलो तर गेला ढोपराला पाय लावून तिकडे आणि मला जमा करायला लागायला जाऊ निघत. बापा, बस झाला आताच्या पुरता, उद्याचा उद्या पाहून घ्यायला तर काय खोती घेतली की काय त्या पोरीला तर त्रास काय नाही. हा. बापा, कोणाचा आवाज रे पोरीला घेऊन मारायला काय करायला?
बापू, माळानं नाही, मग साखरपुडा झाला हिच्या संग. हिला शेत दाखवायला आलो माझं. वाटलंच तर वा विचारावीला.
कोण आहे रे स्टुपिड? तुम्हाला काय करायचं? आम्ही काही पण करू.
हा? ए बाई, मी तुला बोलणं झालं माय त्या पोराला बोलायला एक दिन तू काला मध्ये बोलायली.
कोण आहे रे थेरड? कसली भाषा वापरते?
हा थेरडे बाई, काय जलंबर जेवणच राहणारच का? म्हातारी होणारच नाही तू पुढे चालून होय रे?
ओ बापू.
गप रे तू. बापू, तुमचं वय झालंय, भजन कीर्तन करा जाऊन तुम्ही, उगा दुसऱ्यांवर लक्ष ठेवायले.
हा फार पोरगी इची तर दिसायली आमच्या युवाच्या पोरीला काय केला मध्ये फायदा तर सगळ्या गावानं चरवारा केला निकडे लफडे करायला बाळा. होय रे, उभा रे, उभा रे, उभा रे.
ओ बापू, तुम्हाला कितीदा सांगू, लपडे बिपडे काय नाही, मग एंगेजमेंट झाली तिच्या संग.
का तिकडे एंगेजमेंट कर नाही तर एंगेजमेंट कर, येतं कोणाचं काय चाललं काय करणं कुठं नाही तिकडे.
लई दिवसानं येणं केलं पा.
साडू, तुम्हाला काय सांगाव, मेवणी काय तुमची मला भाकर देईना, तुकडा देईना, निस्ते शिळे कुटके खाणं लागाले तर तिकडं.
शिळे कुटके खायले चार दिवसात वाळून जात होते शिळे कुटके खायले तर. रात्रीत मला मेवणी बाईचा फोन आलता, चार दिवसाला तुम्हाला दोन तीन कोंबड्या लागायल्या म्हणून वाळून चालली.
आवला भाड बोलती होती. माता साडू, तुम्ही बी कसे चोपल्यावानीच वाटाले गडे.
पण आता कसा राहील, आपल्या सासऱ्यानं मला भलतं फसवलं. मला ननगी मेवणी आवडत गेली, मात्र सासऱ्यानं मोठीच गळ्यात घातली.
काय झालं साडू, काऊन नाराज व्हाले?
नाराज होऊ नाही तर काय करू, त्या बाईनं मै दशा केली हो.
पोरग नेमकं परेशान आहे बा, बाई होय की माणूस होय की दुसरं कोणी होय, त्याच्या परेशानीत आहे. राव राव तिच्याकडे पाय रे. अरे पोरगा थोडं पण साडी घातली, इकडे पाय, इकडे पाय.
अरे खांद्यावर नको पडल. अरे सुमित ऐक, ए
अरे खाली ठेव, खाली ठेव, खाली. ए, अरे खाली ठेव.
काय याचा हे काय नसं किस्सा झाला काय? खाली नको वरी ठेव, वरी नको खाली ठेव म्हणायला. येता छड्या वा वा हिची आली नाही.
हा, ओ, घोडा कुठं आहे आणि बँडवाली कुठं आहेत? अरे तू तर मला का- खांद्यावर घेऊन नाचायला की.
अरे लग्न व्हायला म्हणून तुला दिवसात स्वप्न पाहायला कर तू. त्या डोसक्यात फॅट पडला वाटायला. तू पिसा झाला, तुला टाकून आला लागते वाटायला. जाऊ दे, मी चाललो.
स्वप्न होत माझ्या स्वप्नात होऊ देणं झाले. हात धुवून मागे लागले लोक. होते की नाही रे आमदा तरी. बाबा तिकडे सरपाला खेळवायला चला, मारायला चला.
काय सारखं मारलंय हे सरप काय आहे?
अरे अडपत नाही रे तुम्हाला ते. अरे मला वाटलं नागिन होय का की नाही, हे तर नागोबा गेला पाच पड्याचा आटपट नाही रे.
हा, काचा लपडा आला रे. उगा गावामध्ये चेरवारा करायची सवय पडली लोकांना, मोठं घालून मोठं करतात, काही लपड बिपड नाही. काय बाहेर राहणार?
बापा चेंडू हा बापा जे काय आहे ते रे, तुला आणि मलाच माहित आहे पाय.
चेंडू नाही हो, तांदूळ आहे.
मायापुरीचं कोट चेरवार करू नको, एक बाप म्हणून तू या पाया पडतो पाय.
बापू माझ्या जीवात जीव आहे तो पण मी कुठं सांगत नाही.
म्हणाले पाय उद्या पोरगी मै उजवायची आहे रे.
बाबा ही भाई आलो बाबा.
हा, आले का?
मात्र आपल्या गावातले लोक फार विचित्र राहतात हो, जळपत्रापणा करतात. सगळ्या गावाने फिरलं, काय करावं आता?
काय पेरलं वाई, काय झालं गावानं?
बाबा तेच हो विषय रात्रचा. ते पवाराचं पोरग भेटलं होतं, काय लफडन काय चौकाच्या करू लागलं, खेळायला खरा त्याला.
बापू मी कोणाला नाही सांगलं बरं.
बाबा तुझ्यावर गॅरंटी आहे रे. मात्र लोक कसे हात आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं फायाचं वाकून.
हो हो, जमान्याची रीतच आहे ते. काय आहे उगाच?
कसं नाही तर काय.
हा, पण पोरगी कुठं आहे?
हाय घरात कोण्या मातीत राहणार आहे का ठेवलं कोंडून?
बापू पोरगी ऐकून झाली, कोंडून ठेवायची पाळी आली.
हा बाबा कोंडून ठेवलं ऐका ना का? काय भाकर तुकडा खाल्ला की नाही होती ना?
काहाच काय आलं हो, पहाटे ताट नेऊन ठेवाय गेलो, माणसाकडता फायना झाली, खाणं काहाच आलं.
हा बापा खाई नाही झाली का? काय सांगा बापा, या आजकालच्या लेकराला काचाच्या भांड्यासारखी इज्जत राहते पोरीची. स्वतःच्या बापालाच किंमत माहित राहते तिला. लहानाचा मोठा हाताला धरून कसं चालायला शिकवलं. बापा अठरा वर्ष लावलेली माया एका महिन्याखाली भेटलेल्या पोरासाठी इसरून चालली पोरगी, काय सांगा.
बापा ही वाई लेकर हुडपणा म्हणजे असे करतात,
आणि सगळा जमाना माय बापाच्या संस्काराला दोष देते, याच्यात माय बापाचा तरी काय दोष आहे हो, काय दोष आहे?
बापा इवाय असं खचून जाऊ नका. उद्या आपण सगळे सोयरे धारे जमा करू तान हे सगळा तपशा मिटू तान तिचं काय प्रेमाचा भूत होय ते विचारू तिला उद्या.
येऊ द्या उद्या नाच केला वाया नाही गेला आपला. दोन हेड आणले गावात पहिली बार.
लाभ करते का आपलं कोण? एका वर्षात दोन हेड घेतले, दोन हेड. अहो द्या. हो बाबा.
अगदी काही नव्हतं, माझ्या तर रोजाने येत गेले उकंडी भरायला.
काय रे, दोन ट्रॅक्टर आणले म्हणे बाप्पा तू.
दिसत झाले का दोन ट्रॅक्टर घेतले? अहो द्या, काचा तरी वासायला नाही कोणतरी जायला आपल्यावर. हो बाबा, कुत्र्याला गती आणि गावातल्याला प्रगती चांगलीच दिसत नाही कोणाला. वा, बुद्धी ते बुद्धीच आहे लेकराची. लेकरू कोणाचं सोनं आहे सोनं.
सोनं? अहो, हप्ता आला की तुमचं सोनं पांढरं नाही पडलं ना तर मग नाव दुसरं ठेवा.
तुमच्या नाही हप्तेवाले आले की लपून बसायचं. मर्दाची अवलाद हो. किती एवढी हप्तेवाले बसत नाही लपून.
अरे आम्ही काय लपणार दिसायलो काय तुला? अरे येऊ दे रे किती बी हप्तेवाले.
बाबा, आणि तिकडून हप्तेवाला दिसायला आलेला. ए पळा, ए हेड झाकून द्या, द्या हेड झाकून.
बाबा इकडे जा ना, घराकडे. तुरीत लपा, तुरीत. हप्तेवाले आले. पळा. पळा, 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 पळा. तुरीत चला, तुरीत. ए, तुरीत चला, तुरीत चला.
बरसात के मौसम में
हे काय केलं बे?
अहो इथे दिला की मी मिस्त्री.
आ, वा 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 वा, इथल्या आता तिटी देतात का? अरे त्यातल्या घे. हं?
अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने.
अरे घे ना लवकर इटी, त्याचं काम सापड्यात बसायला.
अहो मिस्त्री इथंच उचलून झाली सकाळपासून पोटात काय नाहीच ना हो, निरशक्तपणा याला.
निर्शक्त बनायला थांब, त्याचा हा औषध आपल्याला.
हा.
बापा ही बाई फक्त मधात पडू नका. हे फरळ म्हणून तर मारतो. पोरगी झाली तर काय झाली, तुमची अशी तोंडाला काळे लावते का?
बापा काय कमी केलं हो, असे लफडे करायली पोरगी.
बाबा कमी तुम्ही काय केलं नाही, सगळा खेळ त्या ढबराने केला. मोबाईल जर घेऊन दिला नसता तर पोरगी बिघडलीच नसती.
अज्ञानात माती पडली, पाचीला इकून मोबाईल घेऊन दिला हो.
काय सांगाल काय? बाबा, आली, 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 आली.
काय झालं, तुम्ही वाटामध्ये लाकडं घेऊन काऊन उभे राहिले?
मातीत गेलती का त्या कॅलनात काय करू लागली त्या पोरा संग?
तोंड काळं केलं गावामध्ये, युवाला तोंड काढायला जागा ठेवली नाही.
छाती फुगून हिंडत गेलो, आता तोंड काढायचा का नाही गावात?
म्हणजे तुम्हाला सगळं प्रकरण समजलं वाटायला मला.
हा समजलं म्हणजे त्या इथलच्या पोरानं आम्हाला स्वतः दाखवलं त्याचा येऊन केला काय काय कारनामे करायली होती ते. हा?
मामा, तुम्हाला काही सुद्धा अधिकार नाही हा आमच्यामध्ये बोलायचा. माझं प्रेम आहे त्या मुलावर.
काय घेणं आहे की देणं आहे तिकडे काही का करणं हो, हो ते.
एक तर गावात जालनाच्या कठाला असे लफडे करायली, वडीलधाऱ्या माणसाला असं बोलतो का? आज तर तू मेली मयाकून मेली आज तू मयापासून मेली रे.
तुम्ही किती मारलं तरी मी शुभमला सोडू शकत नाही. माझं लय प्रेम आहे त्याच्यावर.
लई प्रेम तू आलं का तू आठ दिवस घरात बांधून टाकतो तुला, मग तू प्रेम करते मला.
हा? बाबा, मरणाचा मार खाऊन पोरगी फरार हो.
इकडे त्या धुराकडे जाऊ नको रे, पहिलं ते खजाळ आहे शेजारी आपलं.
धुरे फुकून द्यायला का तू? हा? ए!
आलं बा पिताड आता बोलते.
ए, धुरा कसं का फुकून दिला बे माघारी?
तुला धुरा आहे का हे? पाय पाय धुराच्या अलीकडे आहे.
आ, अरे अजून किती दिवस धुरे करशील रे? असं गरीबाचं खाऊ खाऊ तू आ- पोट सुटले की तुला असं हळायचं पचत नाही रे.
अरे तुला मग पोट दिसायला रे, धुरा दिसेना काय? तुला धुरा आहे का? पाय तुला ऊस कोटा आहे मग धुरा कोटा आहे.
तो काम तर हे एक फोन लावून विचारायचं फुकून देऊ का शेजारी धुरा? तू माघारच शानपणा कसं काय करायला रे? काय?
काय विचारायला तू काय कुठला बादशाह आहेस काय?
अबे, बादशाह कोणतं काय? बा- बादशाह तुला फुकून दिला ना तुला
वाटलं तू भानगडीवर होतो, मी बी तयारीत आलो, माणसं घेऊन आलो. पांड्या, नाग्या, तुक्या, आलत्या, लवकर या रे.
मला यांना समधी भावकी चालली काय की आपलं काय खरं नाही काय आपल्या उभं मागे कोणीच नाही काय भावकी.
अरे एक मारता रे, पाणी भरल्यावर करायला याच्या खांद्याला कोणी येऊ द्या.
काय झालं बा? काहून मारायले?
अहो, भाऊ, पाणी भरल्यावर करायला आज याच्या खांद्याला कोणता येऊ द्या, त्याला खतमच करतो.
ए, आवड्या, ये रे, खांद्यावर गेलं. मारायले रे.
Daddy's home.
अगे, मी असेल, ये रे, ये. ये, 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 ये. ए, बापाला मारायले.
गजरा म्हशीसाठी लावला होता बा, रान पडीत पडला आणि मसाला बेपता झाली. काय करावं काय नाही, काही केलं तरी माझ्याकडेच यार.
बाबा हे तुम्ही कोणता फतरल्या गजरा लावला की त्या उचलच्या उत्तमच्या इथं पाहिला का कसा आहे ते लस लस कांद्याच्या पातीसारखा.
मला त्याचं बेनच भेटलं नाही, काय करावं?
वाटलं तर राह, नाही तर निघून जा. उगा दिमाग सरकू नको बघ मग.
अरे काय झालं रे तन तन करायला?
ठीक आहे का?
काय म्हणता बापू?
कोणाला म्हणाला रे राव?
निघून जाय पाहिजे जरासा, काय होय?
काय नाही बापू, बायकोचा फोन आहे. सकाळी नुसती चापट उजारली होती बायकोवर, तन तन करायली बघा आणि फोनावर फोन लावली आता.
फक्त चापट उजारली म्हणून फाई भाई फा. आजकालच्या बायाला चापट उजारायला जमना झाली. काय धडकीलं वापर.
मला सांगतो पा, खनाळ्या इथलची तूर पडू लागलो आम्ही. काही नाही, खळ्यावर पाण्याचा तांब्या आणून दिला नाही म्हणून निमित्त झालं पा. हेनरी फुटोस्तर मारलं होतं, आठ दिवस बाजत होती, अखेर मलाच बडवायला लागली.
आणि मी काय कमी होतो काय? काहीच नाही, फक्त पित्राचा स्वयंपाक उशिरा खाऊन केला म्हणून बोललो होतो तर माझ्या डोळे बट काढून पाहिलं. अहो बुबुळ बाहेर पडत मारलं होतं.
तुमचं ऐकत बसलं ना मग रोज दिसतो इतके. मी चलो निघून घराकडे आता.
हे पा, आजकालच्या पोरायला पटत नाही पा, मात्र निब्बर धडकिलेल्या हाता.
नाही तर काय, राहू द्या.
मामा आलो.
हा
आलो म्हणलो, पुस महिना झाले की या म्हणले ना पाहुणे घेऊन आलो आता.
आला का? पाहुण्याला इलाज नाही, तुला इलाज नाही, उठलं की चाली.
तर नेमकं तू आम्हाला कायला आणलं? अपमान करा आणलं का सोरीकीला आणलं? ते बुवा उठलं की भडा भडा बोलायला की.
अहो मामाचं घर होय ते, लाडानं म्हणली असतील.
अरे लाडानं नाही रे, खरंच म्हणलो तुला.
म्हणलं का आता? अरे आता त्या बुवानं फक्त शेणात बुडून खेटर मारायचाच राहिला. बाबा सोयरीकीला आल्याने एवढा अपमान तर माझ्या बापजन्मी झाला नाही रे. माझ्याकडे थांबलं होय नाही तर चला हो.
अहो, माझ्या तोंडाकडे पाहून तरी थांबाव. हो, थांबा थांबा.
शंभर सोयरीकी गेल्या, असा अपमान कवा झाला नाही. चला हो.
अहो नाही, दुसरीकडे माझ्या संग आले असेल तुम्ही जिथेच राहत नव्हते, इतके अपमान झाला. हे मामाचं घर होय, इथं काहीच अपमान झाला नाही.
नाही, नाही, नको.
हा, नाही बसाव चला, बसाव.
अरे गेलेत नाही का तुम्ही अजून? बाबा काय लाज मोडे अरे तुम्ही. बरं आता आले तर चहा पिऊन जा. बाई सकाळच्या पत्तीत जरासं पाणी टाकून दोन तीन कट चहा कर.
बरं ते चहाचं जाऊ द्या, मुलगी दाखवा नाही.
पोरगी मै तर तवाच कटली की दहा एकर वाल्याला दिली. आता आला सहज पाहुणे घेऊन तर शेजाऱ्याची दाखवतो बा पोरगी, नाका डोळ्यात झरझर आहे.
झरझर आहे मग आणा, फक्त जिथे आहे ना.
बाई साखर ये मा इकडे.
पोरगी होय, नाका डोळ्यात झरझर आहे.
बघ ते खाली बसलेला आहे मुलगा, पसंत आहे का बघ तुला.
हो पसंत आहे.
आई भाई बाबा साडे दहा वाजायले की आणि अंगातला हिव गेलेत नाही का? फेकाना होते चादर.
पप्पा मी येते हा कॉलेजला जाऊन.
काय माझा चांगलं नाव कमाव, साजरा अभ्यास कर म्हण लावून.
हो ये आरामानं ये.
बापा बाई आमच्या घराण्यात म्हणलं तर एकटीच पोरगी शिकली सवरलेली आहे पा. तेव्हा तिची माय मेली, त्याच्यामुळं मोठ्या पोरीचं शिक्षण राहिलं आणि लग्न लावून दिलं. आता पोरगा आहे ते शेतात पाहते, हिला शिकून सवरून जरा मोठं करा म्हणलो.
बापा तुमच्या मनासारखा व्हा, शिकून सवरून चांगली पोरगी नोकरीला लागा, बाकी काय पाहिजे हो माय बापाला दुसरं?
बापा युवाई लहान्या पोरीवर सगळ्या गोष्टीच्या अपेक्षा. आता पा हे उभा धिंगाणा निघाला तर मला फाशीच घ्यायची आहे पा.
बाबा बरोबर आहे हो, आता लेकरावर अपेक्षा नाही तर कोणावर आहे?
बापू पोरगी होती का तुमची पांढरा कार्प बांधून?
बाबा महिन्यावर आहे पोरगी होय, काय झालं?
आताच गाडीवर बसून गेली पोरा संग.
पोरा संग खोटा जा निघाला तर तुला बुटाना हाणतो पाय. बापा युवाई
चला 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 चल चल, खोटं निघालं तर सांगतो.
चला दाखवतो तुम्हाला.
शुभम, माझ्या घरच्याच्या माझ्यावर खूप अपेक्षा आहे, तुम्हाला सोडून तर जाणार नाही ना?
हे बघ सोनू, मी तुझ्यावर खरं प्रेम केलेलं आहे. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुझी साथ कधीच सोडणार नाही.
दाखव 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 दाखव.
ते बापू, यांची गाडी इथं आहे.
बाबा गाडी दिसायली म्हणल्यावर हे पण पडू दे.
गाडी इथं.
थांब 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 थांब, इथं बसा. बापा भाई, बापा झोडपात बसून गुलू गुलू करायले दोघं. आपलीच होय, आपलीच होय.
बापा चांगलं भाव, माई पोरगी तशी नाही वई वई.
तुमचीच होय बापू, तुमचीच होय.
हा होय की बापा, बा माझ्या डोळ्यात माती पडली का? आपलीच होय की?
आपलीच होय. मह्यावर तर एंड्रील बियाचीच बाळी आली हो, तोंडाला काळा लावला रे.
बापा गौरू नका हो, झालं ते झालं, काय करावं आता?
गावात मला तोंड काढाय जागा राहिली नाही होय बाई.
काय की हो
कोण्या देवापाशी जाऊ? आई, बाबा नाराज राहत राहू नको. हे पहाटपासून वक्ता सरतोंड करून बसली आणि काही खाल्लंय नाही तू. बाबा ही भाई इकडे रुंगून बसली बा, पहाटपासून काहीच खाल्लं नाही.
हो, काय म्हणता?
आई इकडे लवकर.
हा रुंगून बसली निव्वळ तुमच्या पोरीवर गेली, जरा जरा त्याला फुकू फुकू बसायची सवय झाली वाटायचं सकाळ.
बाबा काही म्हणणं का, पहाटपासून एक पान तर खाल्लं नाही.
बापा इवाई, तुम्हाला म्हणाय गेलं तर राग येते. उंबरखेडामध्ये म्हणलो पहिल्या इटाची घ्या, हे टंगर घेऊन बसले तुम्ही.
आपल्याला कुठं घरी ठेवायची होती आणि कंदोरीसाठी आपल्याला बोकड्या पाहिजे होता. पंधरा आणि हजार लागायले त्याला, त्याच्यामुळे हे घेतली. हिचाच बोकड्या होते वाटलं मला.
कंदोरीचा बोकड्या करता करता कोणा शेतकाळात लांब होते की.
बाबा आई तसं म्हणणं का हो, पतू बाबाला नवस केला होता मग भगंदर करपला तर कंदोरी करतो म्हणून.
अहो तुम्हाला कितीदा सरळ सांगितलं दवाखान्यात जाऊन ऑपरेशन करा म्हणून, असे नवसन फिवसन करून काय करपणे काय नाही.
बापा काही कराय गेले की माझ्याकडे देते काय की.
हा याई तर कसं राहील, विनाश काली प्रीतबुद्धी यालाच म्हणतात. म्हणा गेले की तोड दिसती.
माझ्या दुखासाठी मी नाना प्रयत्न करायलो तर माझ्याकडे.
अरे मधले पण नाही बा, वरून देऊ पडलं वरून वरून.
हा तूच उरला आता शहाणा गावात आम्हाला सांगायला. मुका बस, आमचा आम्हाला करू दे काम.
काय सनी झाली बा.
जाऊ जाऊ.
लाईन लाईन नाही, गावाची लाईन बंद करतो, फुकून देतो ती लाईन. कस काय गेली आपली सांगा.
हा आता जमलं. आता तर एम एस सी चा ऑफिसरच आला की.
लाईन नाही गावाची बंद, फुकून देतो ती फुकून. चाल भाऊ, मी किती वेळ दिला समजून सांगायला वरून लाईट नाही म्हणून.
नाही चल द्या तुमचं स्वतः.
तुमची काही गलती नाही हो, यायची आहे. सांगायला
तुमचं झालं असेल तर सांग का तुम्हाला. अरे आतली गेली रेडी पुची या.
गेली. आता एका मिनिटात जाऊन आणतो आतली, एका मिनिटात.
एका मिनिटात आणतो आतली. अरे एकदा रे करू करू एम एस सी बी ला आमच्या चपल्या फाटल्या आणि तू आणतो का ती दाड्या
सर्व आपल्या इज्जतीचा कचरा निघाला फार. आपल्याला आता आदल्या आणावंच लागते. ठीक आहे, एका मिनिटात आणतो. चला तुम्ही असं थांबा इथंच तुम्ही दोघा. आणली आम्ही, आणली आता.
आली का? आलंय खास काम केलं का नाही आली? कोठा टेम्पो?
टेम्पो काय करायचं त्याला, हातातच आणली. हे घ्या बसला.
अरे काय सनी लावली रे तुम्ही, जाणं घराला. अरे ती आतली घरची नंबर आहे, हे आतली हे दाबर तुम्ही मार खायचे धंदे करू नका.
बरं चुकलो आम्ही, डबल येत नाही, माफ करा.
अहो पळू नका, खायला धरा आधी.